नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांचीच आपल्या आयुष्यात काहीतरी ध्येय असतात आणि ती आपण स्वप्न आणि इच्छांच्या माध्यमातून पूर्ण करत असतो. कधी ती नवीन वर्षातली संकल्पसुद्धा असतात. आता तुम्हीच आठवून बघा, डॉक्टरांनी तुम्हाला कधीच्या ब्लड टेस्ट करायला सांगितल्यात, पण तुम्ही आज करू उद्या करू असं म्हणून ते सारखं टाळताय का? किंवा तुम्हाला ह्या वर्षात काहीतरी वजन कमी करायचं आहे, डायटिशियनकडून डाएट प्लॅन घ्यायचा आहे, तुम्ही यासाठी सुरुवात करतात सुद्धा, पण 4 दिवस झाले की तुमचा संकल्प अपूर्ण राहून मोडून जातो. कधी काम करता करता तर कधी फावल्या वेळेत तुम्ही विचार सुद्धा करतात की अरे मला हे करायचं होतं, पण हेही वर्ष कदाचित असंच गेलं. आपली ध्येय ही संकल्पासारखी अर्धवट राहतात किंवा झोपेतल्या स्वप्नाप्रमाणे काही वेळांनी अदृश्य होतात. आयुष्यात एक मोठं ध्येय असू शकतं किंवा खूप सारी छोटी छोटी ध्येय पण असू शकतात. उदाहरणार्थ गाडी शिकायची आहे, कुठला तरी कला कौशल्याचा कोर्स करायचा आहे किंवा तो कोर्स शिकवायचा आहे. पण काही केल्या आपल्या या ध्येयरूपी कामाला सुरुवातच होत नाही आणि याला बरीच कारणं असतात. उदाहरणार्थ आपल्याला त्याच्याबद्दल मोटिवेशन नसतं, म्हणजे आपण हे करून काय करणार आहे, आत्ता ह्या वयात हे जमणार आहे का, आता फार उशीर तर झाला नाहीये ना, मला हे जमेल का? कधी तुम्हाला त्या कामाबद्दल फारशी माहिती नसल्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. आता उदाहरणादाखल सांगते, एका मैत्रिणीला किती वर्षांपासून साड्यांचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण ती सारखं हेच म्हणते, मला हे जमेल का, क्लायंट बेस कसा वाढवायचा, नुकसान झालं तर काय होईल. अजून बिझनेस सुरू पण केलेला नाहीये, पण त्या संबंधित इतकी माहिती गोळा करत असते बिझनेस सुरू करण्यापासून, जर तो बिझनेस बुडाला तर कसं करायचं. आता बिझनेस म्हटलं की रिस्क घ्यावीच लागते, पण आपल्याला जमेल आणि परवडेल एवढी रिस्क घरच्यांना विश्वासात घेऊन घ्यायला काहीच हरकत नसते. कारण जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्ष कृती करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा वेळ हा वायाच घालवत असतात आणि तुमच्या ध्येयपूर्तीला आणखीन उशीर होणार असतो. आता ह्याच्यावर अगदी सोपा उपाय आहे, तो म्हणजे शुभस्य शीघ्रम ही गोष्ट सतत डोक्यात ठेवायची. तुम्हाला पुस्तक लिहायचं असेल, कविता करायची आवड असेल तर तुम्ही एक वही पेन तुम्हाला दिसतील असं टेबलवर नेहमी ठेवा. जसंही तुम्हाला सुचतंय तुम्ही लगेच कागद पेन घ्या आणि तुमचे संदर्भ लिहायला सुरुवात करा. तुम्हाला व्यवसाय सुरू करणं असो, गाडी शिकणं असो किंवा एखादा कोर्स किंवा तुमचं राहिलेलं शिक्षण पूर्ण करणं असो, शुभस्य शीघ्रम म्हणायचं आणि लगेच कृतीला सुरुवात करायची. एकदा का कामाला सुरुवात झाली तर त्याचं सातत्य टिकवण्यासाठी तुम्ही अलार्म सेट करत जा, म्हणजे ह्या ह्या वेळेत मला हे काम पूर्ण करायचंय म्हणजे करायचंयच, जेणेकरून संकल्पासारखं 4 दिवसात त्याची ऐसी तैसी होणार नाही. आता हे सगळं करताना बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपलं मन डायव्हर्ट करू शकतात, आपल्या कामामध्ये व्यत्यय आणू शकतात. पण तुम्ही हे अनुभवलं असेल की जेव्हा आपला वेळ निघून जातो, वाया जातो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे हे तेव्हा करायला पाहिजे होतं, उगाच याच्यात वेळ वाया घालवला, आणि मग मनात गिल्ट यायला सुरुवात होते.
चार चाकी शिकायची ठरवली ना, पटकन ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जायचं, माहिती काढायची, पैसे भरायचे, क्लास जॉईन करायचा, मनाशी पक्क ठरवायचं की आता क्लास रेग्युलर करायचा आहे आणि गाडी शिकायची म्हणजे शिकायची. त्याचप्रमाणे आता एखादा कोर्स तुम्हाला शिकवायचा आहे, कोणाला तरी काम सुरू करायचं आहे, पटकन डिसिजन घ्यायचा. काय काय प्लॅनिंग करावं लागेल, कसं काम सुरू करावं लागेल, योग्य तो अभ्यास केल्यानंतरच तुम्हाला काम सुरू करायचं आहे. पण फार चिकित्सक प्रवृत्ती ठेवू नका, नाहीतर त्यातच वेळ जाईल. आता तुमच्या आयुष्यात एक मोठं ध्येय असू शकतं किंवा छोटी छोटी अनेक ध्येय असू शकतात. अगदी जग फिरायला जायचं आहे, कुठला तरी देश फिरायला जायचं आहे, पासपोर्ट काढायचा आहे, पासपोर्ट नाहीये, व्हिसा लागणार आहे का, कितीचं सेव्हिंग लागणार आहे. शुभस्य शीघ्रम म्हणायचं, कृतीला लागायचं, सातत्य ठेवायचं. जमेल का, ह्याने काय होणार आहे, आत्ता या वयात कसं करू, नाही जमलं तर कसं करू, काय करू, या विचारामध्ये आपण वेळ वाया घालवला ना तर आपण कधीच पुढे जाणार नाही मैत्रिणींनो. आणि ध्येय अपूर्ण राहिली की मनात गिल्ट येतो, डोक्यामध्ये स्ट्रेस येतो. त्यापेक्षा दररोज प्रयत्न करून आपल्या प्रयत्नात सातत्य ठेवलं तर यश दूर नाही. आता जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष कृती करायला लागतात, तुम्हाला या कामामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे येऊ शकतात, तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागते. पण आपले ध्येय, स्वप्न, इच्छा ह्यांच्या पूर्तीसाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागणार, मेहनत करावी लागणार, त्यासाठी अडथळे पण येणार, पण म्हणून आपण मागे यायचं नाहीये. आपल्या कृतीमधून आपण सातत्य नेहमी टिकवलं पाहिजे, ह्याची कला आपल्याला अवगत करता आली पाहिजे. आणि हा फक्त सवयीचा भाग आहे. एकदा सवय लागली ना की दररोज उठून आपण कसं ब्रश करतो, आंघोळीला जातो, अगदी तसंच एकदा तुम्हाला कृती करण्याची सवय लागली की त्यामध्ये आपोआप सातत्य येईल. हे सगळं करताना आपले कुटुंब आणि आपली मुलं ह्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष होत नाहीये ना, ह्याचीही काळजी घ्यायची आहे बरं का. तुम्हाला दिवसभरात 1 तास किंवा 30 मिनिटं जरी वेळ मिळाला ना आणि तुम्ही या कृतीमध्ये सातत्य आणलं ना, तुम्ही तुमच्या कुठल्याही प्रकारची ध्येय आणि स्वप्न नक्की पूर्ण करू शकता. छोट्या ध्येयांपासून मोठ्या ध्येयांपर्यंतची तुमच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण होत आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला भरपूर यश मिळो अशी आशा व्यक्त करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.